मदत अमेरिकन न्यायालयात एका म्हाताऱ्या माणसावर ब्रेड चोरल्याप्रकरणी खटला सुरू होता. त्याने न्यायाधीशांसमोर गुन्हा कबूल केला. तो काही दिवसांपासून उपाशी होता आणि ब्रेड पाहिल्यावर न राहवल्याने त्याने चोरी केली. ब्रेड चोरला नसता तर मरण पावलो असतो, असेही त्याने सांगितले. न्यायाधीश म्हणाले, तुम्ही गुन्हा कबूल केल्यामुळे दहा डॉलर दंडाची शिक्षा देतो. पण तुमच्याकडे दंड भरण्याइतके पैसे नाहीत याची मला कल्पना आहे. ते असते तर तुम्ही चोरी केली नसती. म्हणूनच हा दंड मी भरतो. न्यायालयात शांतता पसरली. न्यायाधीश उभे राहिले आणि उपस्थितांना म्हटले, सर्व उपस्थितांना दहा दहा डॉलरची शिक्षा फर्मावतो, कारण तुम्ही अशा देशात राहता जिथे एका गरीब माणसाला पोट भरण्यासाठी ब्रेडची चोरी करणे भाग पडते. ही बाब कोणत्याही देशासाठी लज्जास्पद आहे. न्यायाधीशांचे बोलणे ऐकून सगळे स्तिमित झाले. त्यांनी दहा डॉलरची रक्कम जमा केली. पाचशे डॉलर जमा झाले. न्यायाधीशांनी ती रक्कम वृद्धाला दिली आणि छोटा व्यवसाय सुरू करा असे सांगितले, जेणेकरून तुम्हाला ब्रेडसाठी पुन्हा चोरी करावी लागणार नाही. तात्पर्य, माणसाकडे माणूस म्हणून पाहिल्याने न्याय होतो.